नमस्कार, मी डॉक्टर प्रीतम तितर, हृदयरोगतज्ञ. आम्ही डॉक्टर नागेश हिंगमेरे यांच्यासोबत विघ्नहर्ता हॉस्पिटल आळे आळेफाटा या ठिकाणी इन्स्टिट्यूट ऑफ कार्डियाक हेल्थ याची स्थापना केलेली आहे. हे इन्स्टिट्यूट स्थापन करण्यामागे एक उद्देश हा होता की आज हृदयरोगाबद्दलचे जे काही ट्रीटमेंट आहे गाव गावोगावी अवेलेबल आहेत, पण ते रोग झाल्यानंतरचे ट्रीटमेंट, ॲडव्हान्स ट्रीटमेंट बऱ्याच ठिकाणी अवेलेबल आहे, पण रोग होऊ नये याच्यासाठी प्रिव्हेन्शन लेवलला एक साधारणतः या प्रकारावर कोणी काम करत नाही. त्यामुळे प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी या क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी ह्या हे आम्ही institute of cardiolo cardiac health हे स्थापन केलेलं आहे. साधारणपणे प्रिव्हेन्शन, या प्रिव्हेन्शनचे तीन प्रकार पडतात. एक प्रिमॉर्डियल प्रिव्हेन्शन, प्रायमरी प्रिव्हेन्शन आणि सेकंडरी प्रिव्हेन्शन. तर प्रि प्रिमॉर्डियल प्रिव्हेन्शन म्हणजे की रुग्णास हार्ट डिसीजचे रिस्क फॅक्टर डेव्हलप होऊ न देणे हे प्रिमॉर्डियल प्रिव्हेन्शन आहे. आणि प्रायमरी प्रिव्हेन्शन म्हणजे रिस्क फॅक्टर डेव्हलप झालेले आहेत पण रुग्णाला हार्ट डिसीज प्रिव्हेंट प्रिव्हेंट करणे हा प्रायमरी प्रिव्हेन्शनमध्ये मोडतं. आणि सेकंडरी प्रिव्हेन्शन म्हणजे पेशंटला हृदयविकार झालेला आहे, मात्र त्या हृदयविकाराचे रिहॅबिलिटेशन आणि त्या हृदयविकारातून होणारी मॉर्बिडिटी कमी करणे, मॉर्टॅलिटी कमी करणे हे हे सेकंडरी प्रिव्हेन्शनमध्ये मोडतं. तर ह्या तिन्ही प्रिव्हेन्शनच्या मॉडॅलिटीजवर ह्या इन्स्टिट्यूट ऑफ कार्डियाक हेल्थमध्ये आम्ही काम करत आहोत. हे तिन्ही जे प्रिव्हेन्शनचे मोडॅलिटी आहेत यामध्ये एजनुसार जर विचार करायचं झालं तर अगदी वयाच्या जन्मापासून ते जेरियाट्रिक पेशंटपर्यंत या सर्व लोकांसाठी या इन्स्टिट्यूट ऑफ कार्डियाक हेल्थमध्ये आपलं हृदयविकार टाळण्यासाठी गायडन्स केला जातो. प्रायमरी प्रिमॉर्डियल प्रिव्हेन्शनमध्ये पेशंटला साधारण रिस्क फॅक्टर काय आहे, पेशंटचं गायडन्स काउन्सिलिंग केलं जातं की हृदयविकाराचे रिस्क फॅक्टर काय आहेत, ते तुम्ही टाळण्यासाठी काय करू शकता. अनुवंशिकता, जेनेटिक स्टडीज वगैरेचा यांचाही अंतर्भाव आम्ही पुण्यातील काही जेनेटिक लॅबच्या कोलॅबरेशन करून केलेला आहे की ज्या रुग्णांना ज्यांच्या घरामध्ये अनुवंशिकता आहे हृदयविकाराची, त्या रुग्णांना हृदयविकार होऊ नये याच्यासाठी जे काही जेनेटिक स्टडीज लागतील तेही आम्ही कोलॅबरेशन केलेलं आहे. तसेच साध्यातलं साधं म्हणजे रिस्क फॅक्टर प्रिव्हेन्शन करणं, स्मोकिंग किंवा टोबॅको च्युईंग, व्यसनाधीनता हे जर त्यांनी टाळलं तर बऱ्याचशा लोकांना त्याही हृदयविकार कमी होण्यास मदत मदत होते. हे प्रिमॉर्डियल प्रिव्हेन्शन मध्ये येतं. साधारण प्रायमरी प्रिव्हेन्शन म्हणजे ज्या रुग्णांना रिस्क फॅक्टर डेव्हलप झालेत, म्हणजे रिस्क फॅक्टर काय तर डायबिटीज, बीपी किंवा त्यांचं लाईफस्टाईल बॅलन्स नसणं, तसेच डाएट त्यांचा बॅलन्स नसणं, हे रिस्क फॅक्टर झाले, हे मॉडिफायबल रिस्क फॅक्टर झाले. काही नॉन मॉडिफायबल रिस्क फॅक्टर असतात, जेणे जसं की वय वय वाढत जाणं हे आपल्या हातात नाहीये, त्यामुळे ते नॉन मॉडिफायबल रिस्क फॅक्टर मध्ये जातं. त्याच्यानंतर सेक्स म्हणजे पुरुषांमध्ये हृदयविकार हा साधारणपणे लवकर आढळतो स्त्रियांपेक्षा, ते आपल्या हातात ते नॉन मॉडिफायबल रिस्क फॅक्टर मध्ये जातं. अनुवंशिकता हे नॉन मॉडिफायबल रिस्क फॅक्टर मध्ये जातं. तर हे ज्यांच्यात रिस्क फॅक्टर ऑलरेडी आहेत तर त्याही रुग्णांनी जर वेळेत उपचार म्हणजे गायडन्स घेतला आणि रिस्क फॅक्टर कंट्रोलमध्ये ठेवले किंवा ते नष्ट केले तर त्यांना जो डेव्हलप होणारा हृदयरोग आहे तो आपण टाळू शकतो. आणि त्यानंतर आहे सेकंडरी प्रिव्हेन्शन. सेकंडरी प्रिव्हेन्शन म्हणजे ज्या लोकांना ऑलरेडी हृदयविकार होऊन गेलेला आहे, ज्या लोकांचा ऑलरेडी समजा हृदयविकाराचा झटका येऊन गेला, त्यांना अँजिओप्लास्टी झाली, बायपास झालाय किंवा दुसऱ्या हृदयविकाराचे आजार झाले, हार्ट फेल्युअर आहे, तर त्या रुग्णांना साधारणतः ट्रीटमेंट अटॅक आल्यानंतर ट्रीटमेंट इझिली मिळून जाते. पण एकदा ट्रीटमेंट झाली, अँजिओप्लास्टी झाली, बायपास झाला, तर त्या रुग्णाचा त्याच्या पुढचं रिहॅबिलिटेशन साठीचं गायडन्स किंवा मार्गदर्शन तितकंसं इझिली मिळत नाही किंवा ते ते दुर्लक्ष केलं जातं, बऱ्याचदा दुर्लक्ष केलं जातं. तर तेही तितकंच महत्वाचं आहे. त्या रुग्णाचं ॲक्यूट ट्रीटमेंट झाली किंवा अँजिओप्लास्टी झाली, बायपास झाली म्हणजे ते संपलं अशातली काही गोष्ट नाही आहे. त्याच्याही पुढे त्याचं रिहॅबिलिटेशन हे तितकंच महत्वाचं आहे. त्या पेशंटचं लाईफस्टाईल, क्वालिटी ऑफ लाईफ वाढवणं हे तितकंच महत्वाचं आहे. मॉर्बिडिटी कमी करणं महत्वाचं आहे. तर ह्या विषयीच्या सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी अंतर्भाव केलेला आहे. त्या ह्या तिन्ही मॉडॅलिटीज, प्रिव्हेन्शनच्या मॉडॅलिटीज आपण सुविधा देण्यासाठी या इन्स्टिट्यूटमध्ये आपण treadmill test, stress test, ambulatory blood pressure monitor, Holter monitor, E C P, E C G, two D echo यासारखे बेसिक गोष्टी सुद्धा आपण प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्यानंतर डायटिशियन म्हणजे आहार तज्ञांचा सायंटिफिक ॲडवाइस इथे मिळ मिळतो. तसेच लाईफस्टाईल मॉडिफिकेशनमध्ये योगा, नेहमीच्या आयुष्यातले ताणतणाव कमी करण्यासाठीचे मार्गदर्शन याही प्रकारचे आपण सुविधा या ठिकाणी पुरवत आहोत. तर साधारणपणे एक ओव्हरऑल हृदयरोगाची उपचार पद्धती आणि हृदयरोग होऊच नये यासाठीचे जे काही आपल्याला उपाययोजना करता येतील त्याच्यावर भर देऊन आम्ही या इन्स्टिट्यूट ऑफ कार्डियाक हेल्थची स्थापना केलेली आहे.
नमस्कार, मी doctor Nagesh Hingmire. Institute of Cardiac Health याची स्थापना आम्ही साधारणतः या माग ह्या महिन्यामध्ये सहा एप्रिलला आम्ही हे इन्स्टिट्यूट चालू केलेलं आहे. तसं पाहिलं तर काही गोष्टी आम्ही पूर्व याच्यापूर्वी चालू केलेल्या होत्या, म्हणजे साधारणतः two D echo, stress test हे आमचे एक दीड दोन दोन वर्षापासून आम्ही या गोष्टी करत होतो. परंतु साधारण आमच्या असं लक्षात आलं की काही काही रुग्ण जे आहेत त्या रुग्णांना आजार पण झालेला आहे आणि काही रुग्णांना आजार होऊ शकतो. ह्या गोष्टीचा कोणी असं सहजासहजी विचार करत नाही. मग त्या दृष्टीने आम्ही काय करता येईल म्हणून सर डॉक्टर दिगदर सरांनी आणि आम्ही दोघांनी मिळून असं ठरवलं की आपण काही गोष्टी अशा चालू करूया जेणेकरून पेशंटला दोन्ही बाबतीत फायदा होईल किंवा बेनिफिट होईल. आता बऱ्याच वेळा आपल्याकडं हृदयरोगाची लक्षणं काही लोकांना माहीत नसतात, जसं छातीत दुखणे म्हणजे एक सगळ्यांना वाटतं की हृदयरोग झालेला आहे. बऱ्याच वेळा हृदयरोगाची तपासणी करण्यासाठी आपल्याला two D echo, E C G या बेसिक गोष्टी सुद्धा काही लोकांना माहिती नसतात. किंवा साधारणतः आपण असं ऐकतो की ह्या पेशंटला हार्ट हार्ट अटॅक आला आणि तो जागेवरच गेला. किंवा काही लक्षणं अशी असतात, नुसतं पाठीत दुखतं किंवा खांद्यात दुखतं किंवा आपल्या जबड्याच्या खाली दुखतं, पेशंटला वाटतं ॲसिडिटी झालेली आहे. दुसऱ्या दिवशी पे रुग्ण हॉस्पिटलला जातो, ई सी जी करतात, ई सी जीमध्ये दिसतं की त्यांना हार्ट अटॅक येऊन गेलेला आहे. मग अशा अशा रुग्णांना उपचार करण्यासाठी आपण हॉस्पिटलमध्ये सुविधा उपलब्ध केलेली आहे. दुसरी गोष्ट सरांनी सांगितल्यानुसार की सेकंडरी प्रिव्हेन्शन, तर त्याकरता आपण ई सी पी नावाचं एक नवीन मशीन आणलेलं आहे, जे American U S F D A approved machine आहे, ज्याच्यामध्ये आपण पेशंटला नवीन संजीवनी म्हणजे हृदयाला नवीन संजीवनी देण्याचं ते काम ते मशीन करतं. याच्यामध्ये न हृदयाच्या भोवती रक्तवाहिन्याचं जाळं तयार करण्यासाठी मदत होते, जेणेकरून पेशंटचं आयुष्य आयुष्यमान सुधारतं, पेशंटची लाईफस्टाईल सुधारते. या गोष्टीसाठी ई सी पीचा आपण भविष्यामध्ये वापर करणार आहोत. तसेच आता आपल्या ग्रामीण भागामध्ये हृदयरोगाविषयी खूप भीती आहे किंवा माहिती कमी आहे किंवा आता हा हृदयरोग कसा टाळता येईल, काय करता येईल, या गोष्टीची सर्व आपण इथे मार्गदर्शन करणार आहोत. काही आम्ही machines Holter, A B P M अशा उपलब्ध केलेल्या आहेत, जेणेकरून काही पेशंट असे असतात की आमच्या छातीमध्ये दरदर होतं, रात्री झोपेतच दरदर होते किंवा चालताना दरदर होते, चालताना दम लागतो. बऱ्याच वेळा पेशंट आपल्याकडे येतो आणि पेशंट म्हणतो की आपण जर रुग्णाला सांगितलं की नाही बाबा तुला ब्लड प्रेशर आहे, थोडासा वाढलेला आहे, तो म्हणतो डॉक्टर मला काहीच त्रास नाही आहे, मी कशाला गोळ्या घेऊ. मग अशा पेशंटला काय करता येईल की जेणेकरून त्याचा भविष्यात होणारा दोन तीन वर्षांनी जो त्याला हृदयाचा किंवा दुसरा काही आजार होणार आहे तो टाळण्यासाठी ए बी पी एम म्हणजे ॲम्ब्युलेटरी ब्लड प्रेशर मॉनिटरिंग हे एक मशीन आपण उपलब्ध केलं आहे, जेणेकरून पेशंट ते लावून घरी जाऊ शकतो आणि चोवीस तासामध्ये त्याचं ब्लड प्रेशरचं मॉनिटरिंग घेऊन तो आपल्याकडे येऊ शकतो, जेणेकरून आपल्याला त्याला ब्लड प्रेशर आहे की नाही हे आपल्याला त्याला योग्य रीतीने त्याला मार्गदर्शन करून सांगता येईल. त्याचप्रमाणे होल्टर नावाचं एक मशीन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हृदयाची गती मोजण्याचं काम किंवा हृदयाचं रिदम कसा आहे, तो नॉर्मल आहे की चुकीचा आहे की ॲबनॉर्मल आहे, या गोष्टीचं त्याच्यामध्ये मार्गदर्शन आपल्याला पेशंटला आपण करणार आहोत. अशा पद्धतीने आपण या इन्स्टिट्यूटची स्थापना केलेली आहे. तरी सर्व रुग्णांनी, सर्व हृदय असणाऱ्या, हृदय होऊ शकणार, हृदय आजाराचा होऊ शकणाऱ्या सर्व रुग्णांनी या उपलब्ध सुविधेचा आणि मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा.
सर, स्लीप लॅब हा एक नवीनच शब्द आमच्यासाठी आहे आणि ही स्लीप लॅबच्या संदर्भात सर काही माहिती आम्हाला मिळेल का?
तर इन्स्टिट्यूट ऑफ कार्डियाक हेल्थमध्ये आम्ही एक स्लीप लॅब हा एक उपक्रम चालू केलेला आहे. त्या अंतर्गत पॉलिसोम्नोग्राफी या मशीनच्या साह्याने पेशंटच्या स्लीप म्हणजे स्लीप स्टडी किंवा झोपेचा अभ्यास हा केला जातो. आता याचं महत्त्व म्हणजे की बऱ्याचदा की आजच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये होणारे हे मेटाबॉलिक सिंड्रोम किंवा रेग्युलर आपले डायबिटीज, बी पी बऱ्याचदा हे अपुऱ्या आणि व्यवस्थित झोप न होण्यामुळे होत असतात. पेशंटचं लाईफस्टाईल, पेशंटचं वजन, पेशंटचा आहार याच्यामुळे पेशंटला बऱ्याचदा ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप अपनिया असतो, जो ज्याचं निदान लवकर होत नाही आणि पेशंट एक प्रकारच्या चक्रव्यूहामध्ये, विशेष सर्कलमध्ये अडकतो की ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप अपनिया याच्यामुळे तुम्हाला secondary hypertension, pulmonary hypertension, metabolic syndrome, pre diabetes, diabetes ह्या सगळ्या चक्रव्यूहामध्ये अडकतो. त्याला हे चक्रव्यूह भेदणं गरजेचं असतं, पण मात्र ते कसं त्याचं निदान तर झालं पाहिजे. तर ह्या निदानाची सुविधा पुण्यामध्ये आहे, पण पुण्याच्या पेरीफेरीला किंवा ग्रामीण भागामध्ये सहसा ते पॉलिसोम्नोग्राफीचे मशीन अवेलेबल होत नाही. ते मशीन आपण अवेलेबल करून दिलेलं आहे. ज्या लोकांना घोरण्याचा त्रास आहे, ज्या लोकांना सकाळी उठल्यानंतर फ्रेश वाटत नाही, आपली झोप अपुरी झाली असं वाटतं, झोपेतून त्यांचं तसं जागं होण्याचं काही त्यांना आठवत नाही, पण सकाळी उठल्यानंतर झोप अपुरी झाली आहे, दिवसभर थोडासा चिडचिडपणा आहे, कॉन्सन्ट्रेशन कमी झालं आहे, या सगळ्या गोष्टी जर असतील, घोरण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, तर आपण त्या पेशंटचा जर स्लीप स्टडी केला, त्याचं जर समजा डायग्नोसिस त्या स्लीप स्टडीमधून झालं, त्याप्रमाणे जर उपाययोजना झाल्या आणि त्याचे जर स्लीप हेल्थ जर सुधारली तर तो ह्या चक्रव्यूहातून बाहेर पडू शकतो आणि त्यामुळे होणारे हे जे सगळे मेटाबॉलिक सिंड्रोम सगळे जे डिसीज आहेत ते अवॉइड होऊ शकतात. हे डिसीज आम्ही हे इन्स्टिट्यूट ऑफ कार्डियाक हेल्थमध्ये अंतर्भाव करण्याचं मुख्य कारण म्हणजे हे सगळे डिसीज हृदयरोगाचे रिस्क फॅक्टर आहेत. जर आपण रिस्क फॅक्टर जर अवॉइड केले तर अल्टिमेटली आपला हृदयरोग हा टाळण्यासाठी महत्व उपयोग होणार आहे. यासाठी आम्ही या ठिकाणी स्लीप लॅब म्हणजे स्लीप स्टडी ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. हे ई सी पी मशीन आहे, हे एनहान्स एक्सटर्नल काउंटर पल्सेशन. साधारणपणे ज्या रुग्णांना इस्चेमिक हार्ट डिसीजचे जे रुग्ण आहेत, करोनरी आर्टरी डिसीज, त्या रुग्णांना कोलॅटरल्स डेव्हलप होण्यासाठी या मदत या मशीननी होत आहे. हे मशीन ई सी पी हे A C C American का कॉलेज ऑफ कार्डिओलॉजी गाईडलाईननुसार कॅटेगरी टू बीमध्ये मोडतं, त्यामुळे आपण या इन्स्टिट्यूट ऑफ कार्डियक हेल्थमध्ये या मशीनचा अंतर्भाव केलेला आहे. साधारण हे मशीन नॅचरली हृदयाला कोलॅटरल्स फॉर्मेशनसाठी मदत करतं.
ई एम टी मशीन आहे. याच्यामध्ये हृदयाची पेशंटच्या हृदयाची कार्यक्षमता ओळखण्यासाठी याचा आपण वापर केला जातो. यामध्ये पेशंटला मशीनवर चालवलं जातं, हळूहळू त्याचं स्पीड वाढवून हृदयाची कार्यक्षमता ही ओळखली जाते, जेणेकरून आपल्याला भविष्यात होणारा हृदयाचा आजार किंवा हृदयाची कार्यक्षमता कशी राहील त्याची काम काम करत असताना किंवा धावपळीच्या याच्यामध्ये, याच्यावरून आपल्याला याचं निदान करता येईल आणि पुढे होणारा हृदयाचा आजार आपल्याला टाळता येऊ शकतो.
हे होल्टर मॉनिटर ज्या रुग्णांना अरिथमिया म्हणजे हृदयाची अनियमित गती या आजाराचा आपल्याला सस्पिशन आहे त्या रुग्णांसाठी आपण हे होल्टर मॉनिटर करतो. या होल्टर मॉनिटरमध्ये हे मशीन रुग्णाला आपण ई सी जी टाईप हे मशीन रुग्णाच्या शरीराला लावून ते चोवीस तासासाठी किंवा एक दिवस, तीन दिवस, सात दिवसांसाठी पेशंटच्या मॉनिटरिंगसाठी पेशंट घरी दिलं जातं. ते साधारण मॉनिटरिंग संपल्यानंतर ते मशीन आपण कॉम्प्युटरला लावून त्या अरिथमियाचं ॲनालिसिस करतो आणि डायग्नोसिससाठी त्याला मदत होते. तुम्हाला पाठवतो.
हा, चालेल
बेल्टद्वारे इथे हृदयाच्या चेस्टला लावलं जातं आणि चेस्ट लीड लावले जातात. त्याच्यानुसार त्याचं कंटिन्युअस रिडिंग, म्हणजे पेशंट कामात असो, त्याच्या त्याच्या झोपेत असो, त्याचं ते रिडिंग चालू राहतं. हे आहे ए बी पी एम म्हणजे ambulatory blood pressure monitoring machine. याच्यामध्ये पेशंटला हे सुद्धा घरी दिलं जातं. चोवीस तास ब्लड प्रेशर याच्यामध्ये मोजलं जातं, जेणेकरून पेशंटला ब्लड प्रेशर आहे की नाही. ॲक्च्युअल बऱ्याच वेळा पेशंट रुग्ण हॉस्पिटलला येतो, त्याचं ब्लड प्रेशर नॉर्मल असतं किंवा वाढलेलं असतं आणि घरी गेल्यानंतर वाढलेलं असतं किंवा कमी झालेलं असतं. याचं सगळं रिडिंग झोपेसहित, म्हणजे झोपेसुद्धा किती रिडिंग राहील, जेणेकरून भविष्यात होणारा हृदयाचा आजार किंवा स्ट्रोक किंवा हार्ट अटॅक हे आपल्याला टाळ टाळता येऊ शकतं याच्या.
सर, हे जे मशीन आहे हे अ, प- शरीराला लावलं तर आपण नॉर्मल वर्क करू शकतो?
हो, त्या मशीनचा पर्पजच तो आहे, त्याचा उद्देशच तो आहे की आपल्या नॅचरल सेटिंगमध्ये म्हणजे पेशंट काम करत असताना किंवा घरी असताना झोपेत त्याचा बी पी वाढतो की नाही वाढत किंवा त्याचे काही सायंटिफिक पॅरामीटर आहेत, नाईट टी पी, तर हे या मशीन थ्रू आपल्याला कळतं, जेणेकरून पेशंटची ब्लड प्रेशर मॅनेजमेंट ही मायन्यूट लेवलला ॲडजस्ट करायला आपल्याला मदत होते.
हो. E E C P machine आहे. याच्यामध्ये एनहान्स एक्सटर्नल काउंटर पल्सेशन असं म्हणलं जातं की याच्यामध्ये काय होतं की बी पीचे जे लार्ज कप्स आहेत, जे तुम्ही बघू शकता, जे आपण मांडीला आणि पोटरीला लावतो आणि हृदयाला रक्तपुरवठा हा हृदयाकडे जास्त प्रमाणात होतो. याचे खूप चांगले फायदे आहेत. याचा सगळ्यात जास्त फायदा म्हणजे पेशंटची क्वालिटी ऑफ लाईफ चांगली राहते. हे कोण करू शकतं की ज्या पेशंटला हृदयाचा आजार होऊन गेलेला आहे, ज्यांची अँजिओप्लास्टी झालेली आहे, ज्यांची बायपास झालेली आहे, तरी पण अशा रुग्णांना दम लागतोय, किंवा ज्यांचे हृदयाचे फंक्शन कमी आहे, म्हणजे साठ टक्क्यापेक्षा कमी आहे, अशा रुग्णांना ह्या मशीनचा खूप चांगला फायदा होतो. किंवा ज्यांना स्ट्रोक म्हणजे मेंदूचा आजार, पॅरालिसिस हा थोडक्यात होऊन गेलेला आहे किंवा होण्याची शक्यता आहे, अशा रुग्णांसाठी सुद्धा ह्या मशीनचा खूप चांगला फायदा होतो. या या मशीनमुळं असं होतं की हृदयाभोवती रक्तवाहिन्यांचं जाळं तयार होतं, जाळं तयार होण्यास मदत होते आणि हृदयाचा रक्तपुरवठा वाढल्यामुळे पेशंटला दम लागणे, छातीत दुखणे हे कमी होतं. हे का करण्यापूर्वी आपण टी एम टीसुद्धा करून बघतो आणि हे केल्यानंतर परत बघतो की जेणेकरून हृदयाची कार्यक्षमता वाढलेली आहे की नाही. त्यासाठी ह्या मशीनचा सर्व हृदयाच्या रुग्णांनी याचा लाभ घ्यावा किंवा मार्गदर्शन घ्यावे. धन्यवाद.